आरोही तिच्या खोलीत आराम करत होती. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. आवाज ऐकून ती चिडचिड करतच उठली आणि दरवाजा उघडण्यासाठी बाहेर आली. बेल अजूनही वाजत होती. कोणीतरी आतुरतेने वाट पाहत होतं आणि बहुतेक बेलवरून बोट काढायला विसरलं होतं. आरोहीने दरवाजा उघडला तर समोर दिव्या, तिची नणंद, उभी असल्याचं पाहून तिचा चेहरा उतरला. तिच्या मनात विचार आला, आजचा दिवस निवांत घालवायचा होता, पण आता काही आराम नाही. तसंही कधीच असं झालं नव्हतं की नणंद आल्यावर ती आनंदी झाली होती. तिच्यासाठी कधीच पुढे होऊन काम केलं नाही. नमस्कार एवढंच म्हणून आरोहीने दिव्याला हॉलमध्ये बसवलं आणि निघून आपल्या खोलीत गेली. खोलीत जाताच ती आदित्यकडे वळली. चला, बाहेर तुमचे कर्जदार आले आहेत, जा आणि त्यांना हँडल करा. आरोहीच्या तिखट बोलण्याने आदित्य गोंधळून गेला. कर्जदार? कोणते कर्जदार? मी तर कोणाकडून कर्ज घेतलेच नाही. मग कोण आलंय? तोंड वाकडं करत आरोही म्हणाली, अच्छा, मग तुमची बहीण इथे नेहमी काय घ्यायला येते? स्वतः शांत बसत नाही आणि आपल्यालाही राहू देत नाही. अगं, ताई आली आहे. मग खुश होण्याऐवजी असं का बोलतेस? आदित्य आनंदाने म्हणाला. ताई तुझी आहे, माझी नाही. आणि तसंही त्यांना माझा संडे खराब करून काय मिळतंय काय माहिती. आणि तुम्ही इथे बसलाय काय? जा त्यांच्याजवळ. मला थोडा वेळ शांतपणे आराम करायचा आहे. अगं, तुला आराम करायचा असेल तर कर, कुणी काही म्हटले का तुला? पण किमान ताईला पाणी तरी दिलंस का? तुमची बहीण आहे, तुम्ही जाऊन द्या. मला झोपायचं आहे. आरोहीने डोळे मोठे करत उत्तर दिलं. आदित्य तिच्यासमोर काही बोलू शकला नाही. तो सरळ खोलीतून बाहेर पडला. बाहेर दिव्या निवांत बसली होती. आदित्य तिच्याजवळ गेला आणि तिला नमस्कार करत म्हणाला, ताई, कशी आहेस? तू एकटी आली आहेस का? गौरीला आणायचं होतं ना? दिव्या हसून म्हणाली, मी ठीक आहे. गौरी आजीबरोबर मंदिरात गेली आहे. तू सांग, कसा आहेस? मी एकदम मस्त आहे. बस, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येतो. नको, दिव्या नकार देत म्हणाली. तिला ठाऊक होतं की तिचं येणं आरोहीला पसंत नाही, पण भावावरच्या प्रेमाचा मोह तिला रोखू शकत नव्हता.
म्हणूनच प्रत्येक महिन्यात एकदा तरी ती त्याला भेटायला यायची. ती फक्त पंधरा वर्षांची होती आणि आदित्य दहा वर्षांचा. तेव्हा त्यांच्या आईवडिलांचा अपघाती मृत्यू झाला. त्यानंतर काका काकूंनी त्यांना आपल्याजवळ ठेवण्यास साफ नकार दिला. शेवटी मामाने त्यांना आपल्या घरी आसरा दिला. पण मामीला हे अजिबात रुचलं नाही. मामीच्या रोजच्या टोमण्यांमुळे आणि किरकिरीमुळे दिव्याला लहान वयातच घराची जबाबदारी घ्यावी लागली. शिक्षण कसंतरी पूर्ण करून ती एका प्रायव्हेट स्कूलमध्ये शिक्षिका झाली. तिच्याकडे मोठी डिग्री नव्हती, त्यामुळे पगारही फारसा नव्हता, पण तिच्या स्वाभिमानासाठी तो पुरेसा होता. तिचं एकच स्वप्न होतं, आपल्या लहान भावाला स्वतःच्या पायावर उभं करणं. दुसरीकडे दिव्याच्या मामीने तिच्या लग्नाचा हट्ट धरला होता. आजीलाही वाटत होतं की मी जिवंत असताना दिव्याचे लग्न व्हावे. अखेर त्यांनी दिव्यासाठी अर्णवची निवड केली आणि त्यांचं लग्न पार पडलं. अर्णव एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होता. त्याचे राशनचे दुकान होते. तो एवढे कमवत होता की स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकेल. शिवाय दिव्या शिक्षिका होती. दोघांनी मिळून घर व्यवस्थित सांभाळले. दरम्यान आदित्यने शाळेचे शिक्षण पूर्ण केले आणि इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा त्याचा निर्धार होता. पण त्याच सुमारास त्याच्या आजोबांचे निधन झाले. आता आजी पूर्णतः मामामामींवर अवलंबून होती. अशा परिस्थितीत आदित्यच्या शिक्षणाचा खर्च उचलणार कोण? दिव्याने ही जबाबदारी स्वीकारली. तिने घरी शिकवण्या घेण्यास सुरुवात केली. आपल्या भावाला स्वबळावर उभे राहिलेले तिला पाहायचे होते, म्हणून ती अहोरात्र मेहनत घेत होती. पण तिला आनंद होता की अर्णव आणि तिच्या सासरच्यांनी कधीही यासाठी तिला विरोध केला नाही. संपूर्ण कुटुंब एकसंघ होते. हाच आधार आदित्यला दिव्याच्या आणि अर्णवच्या प्रेमाची जाणीव करून देत होता. अखेरीस दिव्याच्या कष्टाचे चीज झाले. आदित्य इंजिनियर झाला आणि एका मल्टीनॅशनल कंपनीत मोठ्या पगाराच्या नोकरीला लागला. त्याच कंपनीत काम करणाऱ्या आरोहीशी त्याची ओळख झाली आणि त्याचं तिच्यावर प्रेम जडलं. त्यांनी लग्न केलं. मात्र आरोहीला दिव्याचं घरी येणं बिलकुल आवडत नव्हते.
तिला वाटत होतं की हे लोक मध्यमवर्गीय आहेत, त्यांना स्टँडर्ड नाही. एकीकडे आदित्य आणि आरोहीला भरघोस पगार मिळत होता आणि दुसरीकडे दिव्या व अर्णव मध्यमवर्गीय जीवन जगत होते. तिच्या मते यांच्यात काहीच मेळ बसत नव्हता. ही गोष्ट दिव्यालाही जाणवत होती. म्हणूनच तिने हळूहळू आदित्यच्या घरी जाणं कमी केलं. एक दिवस आदित्य आरोहीने नवीन घराचा गृहप्रवेश ठरवला. दिव्या खास त्यांच्या घरासाठी स्वतः विणलेलं तोरण आणि बाशिंग घेऊन आली. तिने प्रेमाने दरवाजाला बाशिंग बांधण्यास सुरुवात केली. तेव्हाच आरोहीने तिला रोखले. ताई, तुम्ही हे काय करताय? हे इथे लावू नका. अचानक आरोहीने थांबवल्यामुळे दिव्या थोडी गोंधळली. पण तरीही ती शांतपणे म्हणाली, आरोही, हे बाशिंग शुभ असते. आपल्या हिंदू संस्कृतीत शुभ कार्याच्या वेळी चौकटीला बांधले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, सुख समृद्धी आणि शांतता राहते. मी या सगळ्या जुनाट गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. कृपया हे दरवाजावर लावू नका. तुम्हाला मानसन्मान हवा आहे ना? सांगा किती पैसे पाहिजेत, मी देईन. पण माझ्या घराला असे जुने विचार लावून खराब करू नका. हे ऐकून दिव्या स्तब्ध झाली. मला इथे कोणताही मानपान नको, आरोही उपहासाने म्हणाली. सर्व नणदा असंच म्हणतात, पण शेवटी त्यांना मान, पैसा आणि वर्चस्वच हवं असतं. दिव्या काही बोलणार होती तेवढ्यात तिचं लक्ष अर्णवकडे गेलं. त्याने हलक्या हाताने इशारा केला, बाशिंग बांधू नकोस. दिव्याने त्या क्षणी काहीही न बोलण्याचा निर्णय घेतला. तिने ते बाशिंग आणि तोरण काढून आपल्या बॅगेत ठेवले. ही गोष्ट आदित्यला कळताच दोघेही पाहुण्यांसमोर भांडू लागले. हे पाहून दिव्याला अजिबात बरं वाटलं नाही. तिने दोघांनाही शांत करण्याचा प्रयत्न केला, पण आरोहीने उलट तिच्यावर आरोप लावले. आता तुम्हाला बरं वाटत असेल ना? तुमच्या मनाला समाधान मिळालं असेल. माझ्या घरातील शांतता भंग करून तुम्ही सुखावला असाल, नाही का? तुम्ही असा व्यवहार का करता? विनाकारण माझं जगणं मुश्किल करून ठेवलं आहे. एवढा सगळा तमाशा झाल्यानंतर अर्णव दिव्याला घेऊन घरी परत आला. त्या घटनेनंतर अर्णवने कधीच आदित्य आणि आरोहीच्या घरी पाय ठेवला नाही. मात्र दिव्या तिच्या भावाच्या प्रेमात बांधलेली होती, म्हणून ती महिन्यातून एकदा तरी भेट द्यायची. त्या दिवशी आदित्य चहा घेऊन आला. दिव्याने चहा घेतला. थोड्या गप्पा मारून ती निघाली. आदित्य दरवाजा बंद करून परत येत असतानाच आरोही बाहेर आली आणि म्हणाली, आज तुमची बहीण इथून काय घेऊन गेली? पैसे दिले का तिला?
आदित्य थोडा चकित झाला. आरोही, तू हे काय बोलतेस? तुला असं का वाटतं की ताई माझ्याकडून काही घ्यायला येते? खरं तर ती कधीच माझ्याकडून शंभर रुपयेही घेत नाही. उलट ती नेहमी मला काही ना काही देतच असते. मग ती माझ्याकडून काय घेऊन जाणार? हे ऐकून आरोही तोंड वाकडं करून म्हणाली, बरं, आता तुमचं बहीण पुराण झालं असेल तर मला शॉपिंगला घेऊन चला. पुढच्या आठवड्यात माझ्या भाच्याचं बारसं आहे, त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे. आदित्य काही बोलला नाही. थोड्या वेळाने दोघेही शॉपिंगसाठी बाहेर पडले. आरोहीने तिच्या भाच्यासाठी सुंदर गिफ्ट घेतलं. बारशाच्या आधी पूजेचं आयोजन झालं होतं. आरोहीच्या माहेरच्या परंपरेनुसार बारशाच्या दिवशी आत्याने आणलेला ड्रेस मुलाने घालावा म्हणून आरोही तिच्या भाच्यासाठी खास ड्रेस घेऊन आली होती. पण हे काय, पूजेच्या वेळी तिच्या वहिनीने तिच्या आईने आणलेला ड्रेस घातलेला पाहून आरोही संतापली. वहिनी, बारशाच्या पूजेसाठी भाच्याने आत्याने आणलेला ड्रेस घालायला हवा होता, मग तुम्ही माहेरून आणलेला ड्रेस का घातला? तिची वहिनी शांतपणे म्हणाली, आरोही, तू का रागवतेस? माझी आई एवढा सुंदर ड्रेस घेऊन आली आणि तो मला खूप आवडला म्हणून मी तो घातला. पण वहिनी, मी सुद्धा किती सुंदर ड्रेस घेऊन आले आहे. नियमानुसार तोच घालायला हवा होता. वहिनी थोडं हसून म्हणाली, आरोही, काय एवढं राईचा पर्वत करतेस? तूही ड्रेस आणला आहेस, पण मला माझ्या आईने दिलेला ड्रेस अधिक आवडला. आणि जर तुझ्या मनाला लागलं असेल तर काळजी करू नकोस, मी तुझा मानपान नक्कीच करेन. हे ऐकून आरोही चकित झाली. ती संतापून म्हणाली, मी हे सगळं पैशासाठी करत नाही. वहिनी हसली, हेच ना, पण तुला आठवते का त्या दिवशी जेव्हा तुझी नणंद तुमच्या पूजेसाठी आली होती तेव्हा तू तिच्यावर असाच आरोप केला होता. हे ऐकताच आरोहीला काही बोलता आलं नाही. आरोहीची वहिनी एवढं बोलून मुलाला घेऊन आत निघून गेली. पण आरोहीला हे सगळं ऐकून जबर धक्का बसला होता. शेवटी वहिनीने असं काय चुकीचं बोललं होतं? तिने तर तिला आरसा दाखवला होता. त्या दिवशी ज्या ठिकाणी तिची नणंद उभी होती त्याच ठिकाणी आज आरोही उभी होती. खरंच म्हणतात, कर्म परत फिरून येतं.
जोपर्यंत माणसाला मोठा धक्का बसत नाही तोपर्यंत त्याला आपल्या चुकीची जाणीव होत नाही. आरोहीला तिच्या चुकीची जाणीव झाली होती, म्हणून यावेळी दिव्या आदित्यला भेटायला आली तेव्हा आरोहीने तिचं अत्यंत आत्मीयतेने स्वागत केलं. हे पाहून दिव्यासोबतच आदित्यही आश्चर्यचकित झाला, कारण आदित्यला मुळीच ठाऊक नव्हतं की आरोहीच्या माहेरी नक्की काय घडलं होतं. पण शेवटी दोघेही भाऊ बहीण अतिशय आनंदी होते. आज बहिणीचं माहेर पुन्हा आनंदाने बहरलं होतं. मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.